गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वाकद येथे 28 मे 2024 रोजी मंगळवारला संपन्न झाला. इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये गुणवत्ता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांच्या कौतुक सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री शिवाजी विद्यालयाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये गोहगाव येथील माजी सरपंच उषा राऊत तसेच नंदकिशोर भाऊ देशमुख, डॉक्टर दीपक जायभाये, पर्यवेक्षिका वर्षाताई देशमुख आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य सुभाष उमाळे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज व श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे आद्य संस्थापक स्वर्गीय ॲडव्होकेट अप्पासाहेब सरनाईक यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांचा शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच इयत्ता दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये गुणानुक्रमे 90 टक्केच्या वर आलेल्या 13 विद्यार्थ्यांचा त्यांच्या पालकांसह मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपरावजी देशमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून नंदकिशोर भाऊ देशमुख यांनी आपल्या भाषणातून बोलताना ग्रामीण भागातील शाळा हे आपल्या गोरगरिबांसाठी वरदान आहे आणि या शाळेतून गुणवंत विद्यार्थी घडत आहेत, तेव्हा सर्वांनी आपली मुलं या शाळेत प्रवेशित करावे असे प्रतिपादन केले. तसेच प्राचार्य सुभाष उमाळे यांनी आपल्या प्रास्ताविकातून शाळेच्या प्रगतीचा आलेख कशा प्रकारे वाढत आहे याची माहिती देऊन शाळेच्या नवीन सत्राबद्दल मार्गदर्शन केले व विद्यार्थ्यांना त्यांच्या यशाबद्दल शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन ओव्हर यांनी केले, तर आभार प्राध्यापक देविदास खरात यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व प्राध्यापक, प्राध्यापिका, शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.